नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. हा अक्षय आहे. आम्ही आता चाललो आहे, नमस्कार नमस्कार करतो तो. आम्ही परळमधले गणपती बघायला चाललो आहे. तर एक जण आहे पुढे, त्याला पण दाखवतो, तो फोनवर बिझी आहे. हे पहा, आता आपण सगळ्यात आधी बघूया परळचा विघ्नहर्ता धरती गल्ली. आता त्यांच्या मंडपात चाललो आहे, त्याच्यानंतर कनेक्ट करतो.
आता परळच्या विघ्नहर्त्याचं दर्शन झालं आहे. आता आपण चाललो आहे पाहायला परळचा लाडका.
तर आता तिकडे जाऊन आपण कंटिन्यू करू. आपण परळचा विघ्नहर्ता पाहून आलेलो आहे. आता आपण आलो आहे समोर परळचा लाडका गणपती बघायला. तर आता आपण तो गणपती पाहूया. आपण आलेलो आहोत आता परळचा लाडका. पाहू शकता तुम्ही, तरुण मित्रमंडळ, बांबू गल्ली. आज यांच्या इथे तुम्ही पाहू शकता, म्हणजे यावर्षी थोडं सिम्पल आहे, कारण की जसं तुम्ही आपला विघ्नहर्ताच्या आगमन ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, विवेक जाधव याला श्रद्धांजली अर्पण केली, तर ह्या मंडळाचाच भाग होता. त्याच्यामुळे ह्यावर्षी यांनी एकदम सिम्पल ठेवलेलं आहे डेकोरेशन. तर आता आपण पुढच्या गणपतीकडे जाऊया. तो आता आपण लाडका पाहून आलेलो आहे. आता परळ कामगार मैदानात इथे आलेलो आहे. आपण आता त्याचा फोन झालेला आहे. ओके, आपण अरुणोदय मित्रमंडळाचा गणपती बघायला आलो आहे. कामगार मैदानाच्या बाजूला बसतो. पाहूया आता तो गणपती. हा आहे अरुणोदय मित्रमंडळ परळचा गणपती. ही पूजेची मूर्ती पाहू शकता तुम्ही. आता आपण जाऊया पुढच्या बाप्पाच्या दर्शनात. आता आपण चाललो मित्रांनो निर्मला निवास. हा गणपती बसतो परळ लाल मैदानच्या समोरच्या एरियामध्ये. पण पाहूया गणपती.
कधी आया?
सो आता आपण फायनली आलेलो आहोत परळचा इच्छापूर्ती लाल मैदानमध्ये. ह्या बाप्पा बसतात. हे पाहू शकता, पूर्ण मैदानही कव्हर करतात आणि यांचं डेकोरेशन पण खूप छान असतं पाहण्यासारखं. एकदा आता मी स्टार्टिंगला हा जो गेट आहे इथून आत जाताना स्टार्ट करतो. मित्रांनो, आता एक असा गणपती पाहणार आहे जो अख्ख्या परळची शान आहे, तो म्हणजे परळचा राजा. आणि यावर्षीचं जे सजावट आहे ते जय मल्हार थीमवर केलेलं आहे. तर सर्व एकत्र बोला, येळकोट येळकोट जय मल्हार. आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया श्रींची मूर्ती. मित्रांनो, जिथे परळचा राजा बसतात, नरे पार्क मैदान परळला, हे शिरोडकर हायस्कूल आहे. ते समोरच्या भिवाजीराव नरे उद्यानमध्ये गणपती बाप्पा बसतात, परळचा राजा. ते 8वी ते 10वी माझं शिक्षण ह्याच शाळेत झालेलं आहे. आणि दरवर्षी इथे तुम्ही गणपतीला आल्यानंतर 10 दिवस हे फेअर असतं, ते जत्रा असते, तर तुम्ही इथे येऊन त्या जत्रेचा सुद्धा आनंद लुटू शकता.
जे खूप छान आहे. एकदा नक्की तुम्ही भेट द्या मित्रांनो परळचा राजा मंडळाला. भरपूर सारे तुम्हाला stalls, food stall, entertainment, fun purpose वगैरे सर्व तुम्हाला इथे भेटेल. परळचा राजा नरे पार्क, लक्षात ठेवा जागा. पाहू शकता आपले धडाडीचे कार्यकर्ते अनिकेत अल्ला चहा घेऊन येतात आपल्यासाठी. हे भाई मला नाही, thank you मित्रा, तुला पण घे. चहा पितोय मित्रांनो. आम्ही आता परळचा राजा बघून आलो. आता आपण कुठे?
लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर.
लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर, लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर. आता आपण चहा पिऊन जाऊया बघायला, तिथेच कनेक्ट करतो तुम्हाला. आता आपण पाहिलेलं मित्रांनो परळचा लंबोदर. आता आपण आलेलो आहोत पुढचं मंडळ, कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, कृष्णनगरचा राजा. पाहू शकता ही एंट्री आहे आणि एंट्रीलाच तुम्ही उजव्या बाजूला बघू शकता महाराजांची मूर्ती आहे. आता आपण एकदा आतमध्ये जाऊन कनेक्ट कर. पाहू शकता मित्रांनो, जो कृष्णनगरचा राजा आहे, परळमधील सर्वात जुनं मंडळ आहे. आता आपण आतमध्ये जाऊन श्रींची मूर्ती पाहूया. ही पाहू शकता तुम्ही, कृष्णनगरचा राजा कृष्ण रूपामध्ये आहे. तसेच अजून एक महत्त्वाची गोष्ट, दरवर्षी जी पूजेची मूर्ती असते ती सेम टू सेम असते, हीच मूर्ती असते दरवर्षी, ही उभीच मूर्ती असते यांची. ह्या मेन बाप्पा. मित्रांनो आता फायनली आपण आलेलो आहोत परळचा महाराजा, परळ मार्केट उर्फ सिमेंटचा यांचा गणपती बाप्पा पाहण्यासाठी. इथून एंट्री आहे, बट आपल्यासोबत आहेत काही VVIP लोक. हा चेहरा, याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट दर्शन मिळेल. की याचे बंधू जे आहेत ते इथे, ठीक आहे नंतर सांगतो. फायनली मित्रांनो एंटर करतो
दादा तिकडून शूट करा प्लीज.
परळचा महाराजा.
पाहू शकता तुम्ही, भव्य अशी मूर्ती आहे बाप्पाची. पूर्ण मूर्ती तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण परळचा सम्राट पाहण्यासाठी. पहिल्यांदा त्यांची म्हणजे मूर्ती 25 फुटी आहे. तर आपण आता डायरेक्ट पाहूया बाप्पांना. परळचा सम्राट, टाटा कंपाऊंड. परळ स्टेशनवरून मित्रांनो तुम्ही आलात पूर्वेला तर पहिलंच या गणपतीचं दर्शन तुम्हाला भेटेल. तो आता आपण आलो आहे नवमहाराष्ट्र उत्कर्ष मंडळ परळमधील हा जे गणपती आहे, नाव पाहू शकता तुम्ही बाप्पाचं या परळचा पेशवा. आज जाऊन कनेक्ट करते. हे पण पाहण्यासारखे आहे, जी पेंटिंग केलेली आहे ती. फायनली बाप्पा इथे आहेत. खूप सुंदर आणि रेखीव असे रूप आहे बाप्पाचे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तो फायनली मित्रांनो, परळचा पेशवानंतर आपण आलेलो आहे. आपला मित्र आहे हर्षद पठारे, याच्या स्टॉलवर आलेलो आहे आपण. हा हर्षद पठारे आहे, हा अक्षय आहे, हा त्याचा स्टॉल आहे. हा सँडविचचा स्टॉल आहे त्याचा, तुम्ही पाहू शकता. आता आपण सँडविच खाणार आहोत इथे. मित्रांनो, हे होते आपले परळमधील सर्व गणपतीचे ब्लॉग. जितके परळमधील गणपती आहेत सर्व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे नवीन लोक आहेत त्यांनीसुद्धा सबस्क्राईब करा. जे जुने आहेत त्यांनी सबस्क्राईबवर जाऊन ऑलचं नोटिफिकेशन क्लिक करा, ज्याच्यामुळे आपले जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ येतील तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळत जाईल. तर लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.